नमस्कार, आमच्या YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. क्रांतिसिंह नाना पाटील क्रांतिकारक व समाजसुधारक होते. त्यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे येडे मच्छिंद्र, वाळवा तालुका, सांगली जिल्हा येथे झाला. तर त्यांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर वयाच्या शे शहात्तराव्या वर्षी वाळवा येथे झाला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सैनिक आणि स्वातंत्र्योत्तर काळातील मराठी राजकारणी होते. क्रांतिसिंह नाना पाटील हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे क्रांतिकारक मानले जातात. त्यांचे कार्यक्षेत्र हे प्रामुख्याने सांगली, सातारा या परिसरामध्ये होते. नाना पाटील यांच्यावरती प्रारंभीच्या काळात सत्यशोधक विचाराचा प्रभाव होता. पुढील काळात ब्रिटिशांच्या अन्यायकारक राजवटीस आव्हान देण्यासाठी त्यांनी क्रांतिकारक मार्गाचा पुरस्कार केला. साताऱ्यातील पत्री सरकारच्या स्थापनेत त्यांचा मोठा वाटा होता. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत महत्त्वाचे ठरते. नाना पाटील यांनी साताऱ्यामध्ये पत्री सरकारची स्थापना करून महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळीला मोठे योगदान दिले. भूमिगत चळवळीच्या माध्यमातून त्यांनी पत्री सरकारची स्थापना केली. पत्री सरकारची स्थापना झाल्यावर ग्रामीण भागात ब्रिटिशांचे अस्तित्व नाममात्र राहिले. नाना पाटील यांनी युवकांची संघटना कर स्थापन करून इंग्रजांपुढे जबरदस्त आव्हान केले. प्रतिसरकारचे नेते या नात्याने त्यांनी केलेल्या कार्यामुळेच त्यांना क्रांतिसिंह म्हणून ओळखले जाऊ लागले. महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळीच्या भूमिगत कार्यकर्त्यांमध्ये नाना पाटलांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले. या काळामध्ये महाराष्ट्रातील सातारा, सांगली या परिसरात नाना पाटलांची ब्रिटिशांवर एक मोठी दहशत निर्माण झाली होती. पत्री सरकार अथवा प्रतिसरकार म्हणून या काळात ते ओळखले गेले. यानंतर नाना पाटील यांनी सातारा, सांगली परिसरामध्ये आपले सामाजिक कार्य पुढे चालू त्यांनी मोठी लोकप्रियता देखील मिळवली. महाराष्ट्रात प्रामुख्याने सातारा, सांगली भागात स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व करणारे तसेच प प पत्री सरकार किंवा प्रतिसरकार हा समांतर शासनाचा एकमेव द्वितीय प्रयोग राबवणारे लढवय्ये राजकीय कार्यकर्ते म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील होत. नाना पाटील यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडेमच्छिंद्र या गावी झाला. लहानपणापासूनच नानांना दणकट शरीराचे वरदान लाभले होते. म्हणूनच पुढील काळातही त्यांना भारदस्त व्यक्तिमत्वामुळेच लोक त्यांच्याकडे आकर्षित होत. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नानांनी काही काळ तलाठी म्हणून नोकरी केली. पण समाजकारण व राजकारण ओढ असलेले नाना लवकरच नोकरीतून बाहेर पडले. एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंग चळवळीपासूनच त्यांचा स्वातंत्र्य लढ्यात सहभाग होता. स्वातंत्र्य लढा आणि बहुजन समाजाचा विकास या दोन्ही मार्गांनी त्यांचे कार्य चालू होते. एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंग चळवळीचे कार्य करण्यासाठी नाना पाटलांनी नोकरीचा त्याग केला.
त्यांनी ग्रामीण जनतेचा गुलामगिरीची जाणीव करून देऊन जनतेला धाडसी बनवण्याचा एक प्रयत्न केला. नानावर वारकरी संप्रदायाचा प्रभाव असल्याने लोकांच्या भाषेत प्रभावी भाषण करून त्यांच्यात प्रेरणा उत्पन्न करण्याची हातोटी नानाकडे होती. ग्रामीण भागातील बहुजन समाजातील लोकांचा स्वाभिमान जागृत करून त्यांना स्वातंत्र्य चळवळीत सहभाग करून घेणे हे क्रांतिसिंहाचे प्रमुख योगदान होय. ब्रिटिश शासनाला समांतर अशी शासन यंत्रणा उभी केली पाहिजे असा नाना पाटलांचा विचार होता. आपला आपण करू कारभार हे सूत्र त्यांनी एकोणीसशे इसवी सन एकोणीसशे बेचाळीसच्या चलो जाओ चळवळीत प्रत्यक्ष अंमलात आणले. आपल्या देशाचा कारभार आपणच केला पाहिजे या जाणीवेतून प्रतिसरकार ही संकल्पना नानांनी प्रत्यक्षात आणली. प्रतिसरकारच्या माध्यमातून लोकन्यायालयाची अन्न धान्य पुरवठा, बाजार व्यवस्था यासारखी लोकोपयोगी कामे केली. ब्रिटिशांची राज्यव्यवस्था नाकारून त्यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या दरम्यान सातारा जिल्ह्यात स्वतंत्र राज्याची स्थापना केली. प्रतिसरकारची प्रचार ज्येष्ठ कवी ग दि माडगुळकर लिखित पोवाड्यांच्या माध्यमातून आणि शाहीर निकम यांच्या खड्या आवाजाद्वारे केली जात होती. नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रतिसरकारमध्ये विविध दलाची स्थापना झाली. त्यामध्ये एका दलाची तुफान दलाची field marshal G T Bapu Lad आणि कॅप्टन राम लाड आकाराम पवार होत. ह्या दलाची कुंडल येथे व्यायामशाळा होती. व्यायामशाळेच्या प्रशिक्षित अशा पाच हजार जवानांच्या दोनशे शाखा स्वातंत्र्यपूर्व काळात गावोगावी काम करीत. तलवारी, जांभिया या परंपरागत हत्याराबरोबर पिस्तूल, बॉम्बगोळे फेकण्याचे प्रशिक्षण देखील या जवानांना दिले गेले. प्रतिसरकारची गावगाड्यावर बसवलेली दहशतीमुळे गाव गावटाग्यावर बसवलेल्या दहशतीमुळे या सरकारची प्रतिसरकार अशी ओळख तयार झाली. या प्रतिसरकारच्या माध्यमातून बाजार व्यवस्था, अन्नधान्य पुरवठा, भांडण भांडणतंटे सोडवण्यासाठी लोकन्यायालयांची स्थापना, दरोडेखोरांना पळवणार पळवणूक करणाऱ्या सावकारांना, पाटलांना कडक शिक्षा अशी अनेक समाजोपयोगी कामे करण्यात येत होत. या सरकार अंतर्गत नाना पाटील यांनी तुफान सेना या नावाने सैन्य दलाची स्थापना केली. ब्रिटिशांच्या रेल्वे पोस्ट आदी सेवांवर हल्ला करून त्यांना नामोहरम करण्याचे तंत्रही नाना पाटील यांनी यशस्वीरित्या राबवले. एकोणीसशे त्रेचाळीस ते शेहेचाळीस या काळात सातारा व सांगली जिल्ह्यातील सुमारे दीड हजार गावात प्रतिसरकार कार्यरत होते. या संकल्पनेचा प्रयोग पुढे देशातही अनेक ठिकाणी करण्यात आला. नाना पाटलांचे प्रतिसरकार ला लोक प्रति पत्री सरकार म्हणत आणि नाना पाटील ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या तळपायाला पत्रे ठोकत अशा अफवा असत. एकोणीसशे वीस ते बेचाळीस या काळात नाना पाटील हे आठ ते दहा वेळा तुरुंगात गेले. एकोणीसशे बेचाळीस ते शेहेचाळीस या काळात ते भूमिगतच राहिले. ब्रिटिशांनी त्यांना पकडण्यासाठी बक्षीस लावले. जंग जंग पक पछाडले, पण क्रांतिसिंह ब्रिटिशांना सापडले नाहीत. ते भूमिगत असताना ब्रिटिशांनी त्यांच्यावर त्यांच्या घरावर जप्ती आणली. त्यांची जमीनही सरकार जमा केली. याच काळात त्यांच्या मातोश्रीचे निधन झाले. क्रांतिसिंहाने आपला जीव धोक्यात घालून धावपळी मातोश्रीवर अंत्यसंस्कार केले. भारताला स्वातंत्र्य मिळणार हे नक्की झाल्यावर एकोणीसशे शेहेचाळीस साली क्रांतिसिंह कराड तालुक्यात प्रकट झाले. स्वातंत्र्योत्तर काळ. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नाना पाटलांनी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातही भाग घेतला. त्यांनी शेतकरी कामगार पक्ष व भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षांच्या माध्यमातून कार्य केले. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ते उत्तर सातारा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले. एकोणीसशे सदुसष्टमध्ये कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून ते बीड मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले. संसदेत मराठीमध्ये भाषण करणारे ते पहिले खासदार होय. यांच्यावर महात्मा फुले यांच्या सत्यशोधक विचारांचा तसेच राजर्षी शाहूंच्या कार्याचा प्रभाव होता. त्यांनी गांधी विवाह ही अतिशय कमी खर्चात विवाह करण्याची पद्धत रुजवण्याचा प्रयत्न केला. तसेच शिक्षण प्रसार, ग्रंथालयाची स्थापना, अंधश्रद्धा निर्मूलन, ग्रामीण जनतेची व्यसनमुक्ती या माध्यमातून समाज सुधारणेचे कार्य केले. त्यांच्यामुळे शाहीर निकम, नाना नागनाथअण्णा नायकवडी यासारखे कार्यकर्ते घडले. स्वातंत्र्यपूर्व काळात काळापासून प्रामुख्याने सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महारा महाराष्ट्रात एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून सातत्याने प्रकाशात असणाऱ्या क्रांतिसिंहांचे सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रो वाळवा येथे निधन झाले. मला वाळव्यामध्येच दहन करण्यात यावे ही त्यांची इच्छा होती. त्यानुसार त्यांना वाळव्यामध्येच दहन केले. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या संबंधित साहित्य. क्रांतिसिंह नाना पाटील, त्याचे लेखक विलास पाटील, क्रांतिवैभव प्रकाशन. सिंहगर्जना, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे निवडक भाषणे, त्याचे संपादक रातू भगत, क्रांतिवैभव प्रकाशन. क्रांतिसिंह नाना पाटील आणि शेतकरी चळवळ, लेखक दिनकर पाटील, कीर्ती प्रकाशन. क्रांतिसिंह नाना पाटील व चरित्र कार्य, लेखक दिलीप मढेकर, ललितराज प्रकाशन. पत्री सरकार चरित्र व्यक्तिमत्व आणि चळवळ, लेखक आहेत प्राचार्य व न इंगळे. जय. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.